कसे आहात तुम्ही? बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अंदाजित मैदानी चाचणी कधी होणार आहे, आरक्षण, निवडणुका आणि पाऊस. तर मित्र मित्रांनो बघा, अर्ज करण्याची मुदत पण वाढलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जो मी व्हिडिओ बनवेल. तर मी मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता पुढे बघा मित्रांनो, तुमची जी मैदानी चाचणी आहे त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. बघा आता तुमचं बघा आता आचारसंहिता लागलेली आहे, ठीक आहे. तर आता एप्रिल मे, ठीक आहे, एप्रिल मे आणि मित्रांनो चार मार्च चार जून रोजी तुमचा जो निकाल आहे लोकसभेचा, ठीक आहे, चार जूनला तुमचा चार जून तुमचा लोकसभेचा निकाल आहे. आणि तुमचं बघा तर तुमचं जे मेन पॉईंट सांगतो मित्रांनो तुम्हाला, जे ग्राउंड आहे तुमचं, ठीक आहे, कमीत कमी तुम्हाला दोन ते तीन महिने ग्राउंड लेट जाऊ शकतं. बघा आता निवडणुका झाल्यानंतर तेव्हा त्यांना ग्राउंडची तयारी प्रोसेस लगेच सुरू होईल मित्रांनो. आता तुमचे एप्रिल मे, ठीक आहे, एप्रिल आणि मे हे दोन महिने तर आता समजून घ्या गेले, तर जून जून हा पण पूर्ण जाऊ शकतो आणि जूननंतर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन तीन महिन्यामध्ये तुमचे चान्सेस जास्त आहेत मित्रांनो ग्राउंड होण्याचे, ठीक आहे. त्यामुळे बघा एप्रिलमध्ये जूनमध्ये पावसाची शक्यता आहे, त्यामुळे जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये तर शक्यता कमी आहे होण्याची, पण ग्राउंड तुमचं पुढे पण जाऊ शकतं किंवा मागे पण येऊ शकतं. पण तुमचं प्रॅक्टिस महत्त्वाची आहे मित्रांनो, ठीक आहे. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढे तुम्ही तिथं परफेक्ट असाल. त्यामुळे बघा आता जे तुमचे एस बी सी कास्ट आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे एस बी सी कास्ट निघाले नाही अजून, तर मित्रांनो ते काढून घ्या. पंधरा दिवस तुमची मुदतवाढ झालेली आहे फॉर्मची. पंधरा दिवसामध्ये तुम्ही आता संपूर्ण जे तुमचं काही विद्यार्थ्यांनी ओपनमधून पण फॉर्म भरलेले आहेत ज्यांचं कास्ट निघत नाही त्यांचं, ठीक आहे. त्यामुळे बघा संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट शंका असतात की आता माझं कसं होणार, काय होणार, मी तर नवीन आहे भरतीमध्ये. तर मित्रांनो फॉर्म भरून द्यायचा, पण प्रॅक्टिस आणि मेहनत तुमची जी परफेक्ट चालू ठेवायची मित्रांनो. जेवढे तुम्ही प्रॅक्टिस आणि मेहनत कराल, आपण मागच्या भरतीमध्ये कोणत्या याच्यामध्ये कमी पडलो त्यावर जास्ती फोकस करा मित्रांनो. पेपरवर पण आणि ग्राउंडवर दोन्ही तुम्ही फोकस जास्त करा. भरपूर विद्यार्थी असे की फक्त ग्राउंडच करता पेपरमध्ये, पण मित्रांनो माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दोन्ही दोन्ही जे इव्हेंट आहे त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करा. खूप चान्सेस आहेत मित्रांनो, सतरा हजार जागा आहेत, त्यामुळे बघा. आणि यावर्षी सिंगल फॉर्म आहे, मागच्या वर्षी डबल डबल फॉर्म होते, त्यामुळे आता सिंगल फॉर्ममुळे आता मेरिट कमी जाण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मेहनत करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.